भाजपला मोठा झटका, बडा नेता काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत. विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपला मोठा झटका लागला. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांचा पराभव करणारे भंडारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिशुपाल पटले काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहेत. मुंबईत 16 ऑगस्टला महाविकास आघाडीचा मेळावा होणार आहे. त्याआधी पटले काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 24 जुलैला माजी खासदार शिशुपाल पटले यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. 2004मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांचा पराभव शिशुपाल पटले यांनी केला होता. पटले हे भंडारा गोंदियातील भाजपच्या शक्तिशाली नेत्यांपैकी एक होते. मात्र राजीनामा देत त्यांनी पक्षात लोकशाही राहिली नसल्याची टीका केली होती. काँग्रेसची ताकद वाढणार. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विदर्भातील 10 पैकी 7 जागांवर काँग्रेसने विजय मिळवला. त्यानंतर भाजपकडून डॅमेज कंट्रोल सुरू करण्यात आलं होतं. मात्र भंडारा गोंदियातील शिशुपाल पटले काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिशुपाल पटले यांच्या काँग्रेसमधील प्रवेशानं काँग्रेसची ताकद अजून वाढेल. भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही, जुन्या कार्यकर्त्यांना काही किंमत राहिली नाही. सामान्य लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यामुळेच लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाला. खऱ्या कार्यकर्त्याचा भाजपला विसर पडलाय, अशी टीका पटले यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा देताना केली होती.